पत्रकार परिषद ठेवायचं ठरलं होतं आणि तशा पद्धतीने सर्व पत्रकार बंधू भगिनींनी सगळ्यांनी प्रतिसाद पण दिला, परंतु काही कारणास्तव सकाळी अकराची जी आपली प्रेस कॉन्फरन्स होती ती तीन वाजता ठरली आणि तीन वाजता ठरून सुद्धा एवढे पत्रकार बंधू भगिनी सगळे या ठिकाणी एवढ्या उच्चांकी संख्येने जमले आणि आमच्याकडून थोडा उशीर झाल्यामुळे आणखी सगळ्यांचे पहिलं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी सगळे आलात त्याबद्दल पण तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि बाकी काही मंडळी पण संभाजीनगर असेल, इतर वेगवेगळ्या ठिकाणाहून असेल या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी मी स्वतः गोवर्धन दोलताडे या संघर्ष योद्धा या चित्रपटाचा निर्माता आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नाशिकवरून आमचे पांगळकर म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र सुखिया साहेब ते पण या ठिकाणी आलेले आहेत. चित्रपटाचे प्रमुख अभिनेते ज्यांनी जरांगे पाटलांचा अभिनय साकारलेला आहे असे Rohan Patil या ठिकाणी आहेत. या चित्रपटाचे दिग्दर्शक Shivaji Daulatade हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. या चित्रपटाचा स्क्रीन प्ले कथा ज्यांनी लिहिली ते आमचे मित्र डॉक्टर सुधीर निकम ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या चित्रपटाचं चित्रीकरण म्हणजे कॅमेरामन ज्यांनी पूर्ण चित्रीकरण केलं ते साऊथचे आहेत. या चित्रपटाच्या चित्रीकरणाला जे आले ते ते आता संपूर्ण प्रमोशन दरम्यान सुद्धा ते आमच्या बरोबर या ठिकाणी महाराष्ट्र दौऱ्यात आहेत असे कृष्णा नायकर हे पण या ठिकाणी आले आहेत. आणि जमलेले सगळे बंधू भगिनी इतर वेगवेगळ्या भागातून आले. आमचे देशमुख साहेब पण मला दिसले आता टोपी इतक्या लांबून आले ते, म्हणजे धन्यवाद. म्हणजे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आज आपण या ठिकाणी एका वेगळ्या कारणासाठी जमलेलो आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट गेली चार पाच महिन्यापासून राज्यभर खूप चर्चेत आहे आणि हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला म्हणजेच एक मोजून तीन चार दिवसात रिलीज होणार होता, परंतु या चित्रपटाला काही अडचणी निर्माण झाल्या आणि त्या अडचणीमुळे हा चित्रपट आपण प्रदर्शित करू शकत नाही आणि त्याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाज आणि इतर बहुजन सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो की हा चित्रपट सव्वीस एप्रिलला आपल्या भेटीला येऊ शकत नाही, कारण सगळ्यांना खूप आतुरता होती. चित्रपटाच्या चित्रीकरणापासून ते आतापर्यंत सव्वीस तारीख म्हणजे प्रत्येकाने एक माइंडमध्ये फिट करून ठेवली होती की सव्वीस तारखेला आपल्या दादांचा चित्रपट येणार आहे, त्यांचा संघर्ष, त्यांचा प्रवास सगळा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. परंतु काही गोष्टी कधीही एखादी चांगली गोष्ट घडणार असेल तर त्याला भरपूर अडचणी असतात, ते प्रत्येकाला अनुभव आहे. आणि पहिल्यापासून अशाच अडचणींचा आम्ही सामना करत करत त्या चित्रपटाचा शेवट तीन चार दिवसानंतर आता तो चित्रपट आपल्या भेटीला येणार होता, परंतु अडचण आलीच आणि त्या अडचणीवर मात करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सगळे जमलो आहोत. म्हणून आज या ठिकाणी आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे. कारण चित्रपटाची तारीख सव्वीस एप्रिल ही फायनल झाली आणि फायनल झालेली तारीख आम्ही जवळपास तीन चार महिन्यापूर्वीच या चित्रपटाची तारीख फायनल केली होती. परंतु अडचण जर सांगायची म्हटलं तर आज आपल्याकडं राज्यात निवडणुकांचं वादळ मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याच निवडणुकीच्या पिरियडमध्ये सव्वीस एप्रिलला आपला चित्रपट रिलीज होणार होता. परंतु काही नियम म्हणजे नियम आचारसंहितेचे नियम असतील आणि आचारसंहितेच्या नियमामुळे सेन्सॉर बोर्ड जिथून आपल्याला पत्र भेटतं आणि ते पत्र भेटल्यानंतरच आपल्याला चित्रपट रिलीज करता येतो, तर ते पत्र देण्यासाठी सेन्सॉर बोर्ड आपल्याला नकार देण्यात आला. कारण त्यांना कुठंतरी म्हणजे आचारसंहितेचा भंग होऊ नये किंवा आचारसंहितेत काही प्रॉब्लेम निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी या ठिकाणी आपल्याला सेन्सॉर पत्र देण्यापासून थांबवलं. आणि अचानक एवढं म्हणजे आमच्यावरती जे संकट मोठं आलं, कारण सगळं महाराष्ट्र त्या चित्रपटाची वाट पाहत होता. आम्ही पण त्या चित्रपटाची आतुरतेने म्हणजे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची वाट पाहत होतो. कारण आम्ही पण खूप संघर्ष केला हा चित्रपट बनवण्यासाठी. मी एक निर्माता म्हणून म्हणजे तळमळीने सांगतोय की कारण असे विषय समाजापर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं असतं. कारण एका प्रामाणिक व्यक्तीचा प्रामाणिकपणे केलेला चित्रपट, एक प्रामाणिक त्यांचा संघर्ष, कुठलाही आधार नसताना, कुठला बेस नसताना, कुणाचा साथ नसताना सुरुवात केली आणि आज ती सुरुवात लाखो करोडांच्या संख्येने आज एकत्र लोक आणण्याची ताकद निर्माण झाली आणि ज्यांनी ताकद निर्माण केली ते म्हणजे आपले Manoj jarange पाटील यांच्या जीवनावरती त्यांचा संघर्ष किती भयानक संघर्ष त्यांना करावा लागला आहे हे सगळे या चित्रपटातून आपण दाखवलं होतं. आणि या चित्रपटात माझी एकच विनंती आहे की कुठं कुणालाही या चित्रपटातून म्हणजे निवडणूक काळ असेल किंवा कुठलाही काळ असेल, कुणालाही कसलाही त्रास होणार नाही या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन आम्ही तो चित्रपट रिलीजच्या म्हणजे तोंडावर आणला होता. परंतु या कारणास्तव म्हणजे आम्ही एवढी काळजी घेऊन पण आम्हाला या ठिकाणी या संकटाला सामोरं जावं लागते. परंतु माझी तमाम म्हणजे राज्यातील जनतेला विनंती आहे की हा चित्रपट आपण थोड्या वेळात तारीख पण डिक्लेअर करतोय, ती तारीख आपल्या पिक्चरचे डायरेक्टर डिक्लेअर करतील. कारण हा चित्रपट आपल्या भेटीला येणारच आहे, परंतु थोड्या काळासाठी आपल्याला थांबावं लागणार आहे. आणि या काळामध्ये चित्रपटाला आपल्या बऱ्याच लोक म्हणजे समाजातून आज, कारण हा चित्रपट समाजाने हातात घेतलाय. चित्रपट जरी आज आम्ही बनवला असला तरी हा पूर्ण चित्रपट राज्यातील सगळ्या जनतेने हातात घेतलेला आहे आणि जनतेला उत्तर द्यायचं म्हणून आज या ठिकाणी आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली आहे. नाहीतर आम्ही ते व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून पण ते सगळं सांगू शकत होतो. परंतु माझी विनंती आहे की हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला आहे त्याच पद्धतीने येणार आहे.
तरी पण कुठं कुणी या गोष्टीचा निषेध असेल किंवा काही म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप असतील असं काही कोणी करू नका, कारण हा चित्रपट आपल्याला लवकरच आपल्या चित्रपटगृहात जवळच्या सगळ्या भेट म्हणजे बघायला भेटणार आहे. ते थोड्याच वेळात या चित्रपटाचे डायरेक्टर आपल्याला सांगतील. माझी तळमळीची विनंती एवढीच आहे की हे व्हायला नव्हतं पाहिजे, ते घडलं आणि याबद्दल मी कुणाला आरोप प्रत्यारोप मी सुद्धा नाही करणार, परंतु व्हायला नव्हतं पाहिजे ते घडलं हे या गोष्टीचं मला वाईट वाटतंय आणि नक्कीच हा चित्रपट लवकर आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. यानंतर या चित्रपटाचे डायरेक्टर तारीख पण सांगतील आणि थोडं तुमच्याशी बोलतील. धन्यवाद.
नमस्कार, मी Shivaji Daulatade, डिरेक्टर. आताच आपले कथालेखक आणि निर्माते बोलले, बरीचशी माहिती सांगितली त्यांनी. तर खरोखर या चित्रपटासाठी आम्ही संपूर्ण टीमने दिवसरात्र खूप मेहनत घेतली आणि एवढ्या मेहनतीतून एवढ्या कमी टायमिंगमध्ये आणि एवढं उच्च दर्जाचं काम करून तो सव्वीस एप्रिलला आम्ही संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रासमोर चित्रपट आणत होतो. पण तो का आला नाही किंवा त्याला कोणाचा विरोध होता का काय, ह्या गोष्टी आम्हालाही अजून समजलेल्या नाहीत. पण सेन्सॉर बोर्डाने मात्र आम्हाला सांगितलं की या पिरियडमध्ये तुम्ही चित्रपट रिलीज करू शकत नाही, या पिरियडमध्ये चित्रपट तुम्हाला रिलीज करता येणार नाही. त्यांनी आम्हाला क्लिअर सांगितलं की याचा मतदानावर परिणाम होईल. पण याच्यामध्ये राजकीय अशा गोष्टी काही नाही. याच्यामध्ये Manoj jarange पाटील यांचा निव्वळ म्हणजे निव्वळ संघर्ष दाखवलेला आहे, रिअल संघर्ष दाखवलेला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये असं काल्पनिक किंवा कोणाच्या काय भावना दुखवतील किंवा काय होईल अशा कोणत्याही गोष्टी नाही त्याच्यामध्ये. एवढा सुंदर चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरूनही आम्हाला चित्रपटाची मागणी करत होते. पण काय हरकत नाही, सव्वीस एप्रिल येत नसेल तर एकवीस जून दोन हजार चोवीस ला चित्रपट याच्यापेक्षा डबल ताकदीने संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर रिलीज होत आहे. आणि महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरही आपण सिनेमा रिलीज करत आहोत. आणि बऱ्याचशा आम्हाला पॉझिटिव्हली प्रतिक्रिया यायला लागलेत की याचा फायदा फायदा नक्कीच होईल. सव्वीस एप्रिलला जरी तो काही लोकांनी थांबवला असेल किंवा काही अजून काही गोष्टी असतील त्या माहीत नाही आम्हाला, तसं जरी काय आम्हाला समजलं तरी आम्ही पुन्हा प्रेस घेऊन तुमच्या समोर येऊ. पण तसं काय आम्हाला समजलेलं नाही आणखी काही. फक्त सेन्सॉर बोर्डाने आम्हाला सांगितलं की या पिरियडमध्ये तुम्ही चित्रपट रिलीज करू शकत नाही. आणि सेन्सॉर हे चित्रपट स्क्रीनिंग करण्यासाठी टाळाटाळ करत होतं, त्यातही बऱ्याचशा त्यांनी टाळाटाळ केल्या, बऱ्याचशा आम्ही त्यांच्या फॉलोअप घेतला, त्याच्यानंतर त्यांनी आमचं स्क्रीनिंग लावलं.
कारण ज्या वेळेस आम्हाला त्यांच्या ऑफिसला जाण्याची वेळ आली, असं कधी अशी कधी वेळ येत नाही. त्या सर्व गोष्टी झाल्या आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी एक तारीख फायनल केली की एकवीस जून दोन हजार चोवीसला आपण संपूर्ण महाराष्ट्रात खूप ताकदीने हा सिनेमा रिलीज करत आहोत. आणि जसं तुम्ही Manoj jarange पाटलांना सहकार्य केलं, मीडियाच्या बांधवांचं खूप सहकार्य आहे Manoj jarange पाटलांना, तसंच त्यांच्या चित्रपटामध्ये तुमचं सहकार्य खूप गरजेचं आहे. चित्रपट खूप जबरदस्त झाला, म्हणजे मी सांगण्यापेक्षा तो पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. स्पेशल आपण एक संभाजीनगरमध्ये प्रीमियर ठेवतो, ते प्रीमियर वीस जूनला प्रीमियर असेल, त्याचंही तुम्हाला मी आमंत्रण आताच देतो. वीस जूनला तुम्ही नक्की या आणि त्याच वेळेस तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आम्हाला सर्वांना आवडेल. चित्रपट खूप सुंदर झालेला आहे. चित्रपट का पुढे जात आहे याच्याबद्दलही तुम्ही मीडियाचे सर्व बांधव ते लोकांपर्यंत पोहोच पोहोचावं अशी माझी विनंती असेल. सव्वीस एप्रिल ऐवजी आपण एकवीस जूनला रिलीज करत आहोत. ही गोष्ट तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे, ही माझी तुम्हाला विनंती असेल. आता आपले प्रमुख अभिनेते Rohan Patil बोलतो.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता Rohan Patil. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला अख्खं राज्य ज्या गोष्टीच्या वाट बघत होतं तो सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. प्रथमतः मी सेन्सॉर बोर्ड असेल, आचारसंहिता असेल, निवडणूक आयोग असेल, त्यांचा मी सन्मान करतो. उच्च आहेत ते, त्यांना मी सन्मान ठिकाणी ठेवतो. पण त्यांनी जे आमच्या बाबतीत केलं याची मला खंत वाटते, कारण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा आणि राज्यात चाललेलं इलेक्शन त्याचा दूर दूरपर्यंत संबंध नसताना देखील या सिनेमाला जी अडचण यायला नको होती ती अडचण आली का आणली हे मला माहित नाही, राज्यालाही माहित नाही, पण ती आली. चित्रपट थांबवायला नको होता आणि इलेक्शनच्या तोंडावरती. आम्ही सहा महिन्यापूर्वी इलेक्शनच्या डेट दीड महिन्यापूर्वी लॉन्च झाल्या, चित्रपटाची डेट सहा महिन्यापूर्वी आम्ही लॉन्च केली, तरी सुद्धा हे खरोखर केलं का जाणून बुजून केलं हे माहित नाही, पण केलं. चित्रपट थांबवला तो आम्हाला थांबवावं लागेल, कारण सेन्सॉर बोर्डाचा आम्ही आदर करतो. सेन्सॉर बोर्ड हे आमचं प्रमुख आहे, आजही रिस्पेक्ट देतो मी त्यांना, कारण त्यांची काही चूक आहे की नाही मला माहित नाही, पण त्यांनी सगळा सिनेमा पाहिला, सिनेमा पाहून आम्हाला हा रिप्लाय देण्यात आला. तो कशा पद्धतीने दिला, ठरवून दिला का त्यांच्या मनाने दिला का कोणी द्यायला लावला हे मला माहित नाही, राज्यालाही माहित नाही. पण जी गोष्ट झाली ती चुकीची झाली, अन्यायकारक झाली. कारण हा सिनेमा एक राज्याला खरोखर चांगली गोष्ट राज्याच्या पुढे आणणार होता. म्हणजे माझ्या अभ्यासानुसार या सिनेमाचा कशावर इफेक्ट होणार नाही. ज्याला जसं वाटत असेल की सिनेमा येईल आणि कशावर इफेक्ट होईल किंवा आमचं नुकसान होईल, आमचा फायदा होईल, हे ह्याच्यातून होणार नाही. पुढे जरी रिलीज झाला, आमचा हेतू एकच आहे की जरांगे पाटलांचं यश हे राज्याने नाही जगाने बघितलं. जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला जगाला पाहिजे.
कारण लोक काही लोक म्हणतात की लाठीचार्ज झाला आणि Manoj jarange पाटील एका रात्री स्टार झाले. हे झालं इथपर्यंत आपण मान्य करू शकतो, पण जरांगे पाटलांना हा लढा का उभा वाटला, मराठा आरक्षणासाठी त्यांना का लढावं वाटलं, ते का लढले, हे ह्या चित्रपटात दाखवले. चांगलं दाखवून सुद्धा, कारण चांगल्याच्या वाट्याला नेहमी संघर्ष होतो असं म्हणतात, तो जरांगे पाटलांच्या वाट्यालाही आला, राहिलं साहिलं त्यांच्या सिनेमाच्या वाट्याला येतो आला. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं असं की तिथपर्यंत चार्ज सगळ्या गोष्टी होतील किंवा हे सुद्धा थांबेल हे आम्हाला वाटलं नव्हतं, पण शेवट राहिलं सुद्धा सिनेमा सुद्धा थांबला, म्हणजे हे अपेक्षित नव्हतं आम्हाला. पण ठीक आहे, मी एक गोष्ट सांगतो की हा झालेला आमच्यावरती अन्याय आहे, हा आमच्यावर अन्याय आहे, आमच्या संघर्षावरती अन्याय आहे, आमच्या चित्रपटावरती आहे, Manoj jarange पाटील यांच्यावरती हा अन्याय. आणि मी तर एक सांगेल की हा अन्याय, चित्रपट थांबवणं हा मराठा समाजावरती केलेला देखील एक अन्याय आहे. पण हा अन्याय पुसून काढण्यासाठी हा सिनेमा आम्ही एकवीस जून दोन हजार चोवीस ला ह्याच्या डबल ताकदीने रिलीज करणार. राज्याला तर आम्ही हा सिनेमा दाखवणारच, पण मला मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून एक सांगायचंय की चांगली गोष्ट दाबू नये, पण जी गोष्ट दाबली जाते ती त्याच्या डबल उफाळून निघते. त्याच्यामुळे हा सिनेमा दाबलाय का दबलाय हे मला माहित नाही, पण ज्यावेळेस सिनेमा हा रिलीज होईल त्याच्या डबल ताकदीने चालला जाईल. मी इतक्या दिवस सांगायचो की मराठा समाज ह्या सिनेमाला बघेल, पण आता जो नवीन तारखेला आमचा सिनेमा रिलीज होतोय एकवीस जूनला, ह्या तारखेला राज्यातला सगळा समाज ह्या सिनेमाला बघेल. कारण हा सिनेमा का अडकला? सगळे सिनेमे येत आहेत, रिलीज होत आहेत, येऊन जात आहेत, पण मनोज जरांगे पाटलांसारख्या सर्वसामान्य व्यक्तीवरती सिनेमा बनला. ठीक आहे, त्यांनी आता काही गोष्टी केल्या असतील किंवा त्यांच्या गोष्टी वरच्या लेवलला आवडल्या नसतील, तर त्यांच्यावर सिनेमा निघतो, ती गोष्ट बाहेर येते, त्याला सुद्धा जर अडचण येत असेल तर हा खरोखर एक अन्याय मानतो मी. कारण आम्ही करोड रुपये खर्च करून ह्या चित्रपटाची मार्केटिंग केली. गेल्या सहा महिन्यापासून आम्ही घरी न जाता फक्त चित्रपट चित्रपट केलं, वेळेला चित्रपट आणण्याची तयारी केली, सगळ्या गोष्टी केल्या, नाही तोंडावर सिनेमा का अडवला हे आम्हाला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. पण पुन्हा एकदा सांगतो की मी निवडणूक आयोग, सेन्सॉर बोर्ड, राज्यातलं इलेक्शन यांचा सन्मान करतो. त्यांनी जे आदेश आम्हाला दिले, सेन्सॉर बोर्डाचे आदेश आम्ही पाळतो, सिनेमा आम्ही पुढे ढकलला, पण जे झालं ते समाजावरती एक प्रकारचा झालेला अन्याय. पण हा सिनेमा राज्याच्या भेटीला येणार, ताकदीने येणार, आणि मला खात्री की आता ह्या सिनेमाचा रेकॉर्ड ब्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा सिनेमा एक खरा आहे, एका खऱ्या व्यक्तीची गोष्ट पडद्यावर येणार आहे. सर्वसामान्य व्यक्तीची आतापर्यंत बायोग्राफी आल्या, खूप मोठ्या व्यक्तीच्या आल्या, पण एक मनोज जरांगे पाटलांसारखा मराठवाड्यातला माणूस त्यांच्यावर बायोग्राफी येते आणि ते ताबडतोब अडवली जाते किंवा थांबली जाते, ते चुकीचं होते. त्याच्यामुळे समाज या गोष्टीची दखल घेईल आणि चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये एकवीस जूनला चित्रपट रिलीज झाल्यानंतर Manoj jarange पाटील हे नाव तिथं सुद्धा रेकॉर्ड केल्याशिवाय राहणार नाही, मी अशी आशा करतो. आणि पत्रकार बांधवांना पुन्हा एक इच्छा व्यक्त करतो की आपल्याला जास्त वेळ थांबावं लागेल, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ह्या सिनेमाला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल, कारण जरांगे पाटलांच्या आयुष्यात पत्रकार बांधव ही खूप महत्वाची भूमिका ठरली, तसं सिनेमाच्या आयुष्यातही सिनेमा, कारण हा सिनेमाही जरांगे पाटलांवरती आहे, त्याच्यामुळे सिनेमालाही आपली भूमिका ती महत्वाची ठरेल आणि ते ठरणार, आणि आपण ती आपली भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडाल अशी आशा करतो. धन्यवाद.
रोहनजी, तुम्हाला असं वाटतं का की यामागे राजकीय हस्तक्षेप आहे?
नाही, ते ओपनली आता बोलता येणार नाही, पण जे झालं ते चुकीचं आहे. आज दोन मिनिटात आमचे बाकीचे बोलतील, मग आपण प्रश्न उत्तर घेऊ.
ते रायटर एक दोन दोन बोलतो.
सगळंच बोलून झालेलं आहे, तरी एक लेखक म्हणून मी माझी बाजू मांडतो. मुळामध्ये बऱ्याचशा बायोग्राफीज येत असतात, ही अशीच बायोग्राफी आहे, परंतु या सिनेमामध्ये मातोरीचा एक मुलगा त्या देशाचा जरांगे पाटील हा जो प्रवास आहे कुणालाही उगाचच वाटत नसतो. आणि एका आपण म्हणतो ना की गोदावरी नदी एका उमराच्या झाडापासून निघाली आणि नंतर ती मोठी गोदावरी नदी झाली, तर उमराच्या झाडापासून निघण्यापासून ती मोठी नदी होण्यापर्यंत जो प्रवास आहे जरांगे पाटील तो खूप रिअलिस्टिक आणि वास्तववादी पॉईंट लिहिलेला आहे. मी स्वतः लिहिलेला आहे, पटकथा संवाद माझे, कुठेही कुणाला त्रास व्हावा, वाद व्हावा अशा त्यात कुठल्याच गोष्टी नाही. बरेचसे सिनेमे रिलीज होत आहेत, मग हाच सिनेमा राजकीय याच्यामुळे कशामुळे रिलीज व्हायचं त्यांनी टाळलेलं आहे ते त्यांचा प्रश्न असेल. कदाचित असतील काही गोष्टी, जसं नाटकाचा चौथा अंक असतो तसं चौथं काहीतरी गोष्ट घडलेली असेल, पण लिखाणामध्ये आम्ही कुणालाही पर्टिक्युलर असं पॉईंट करून काही लिहिलेलं नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे आणि ते सत्यच आम्ही तिथे लिहिलेलं आहे. आता बघू त्यांनी काय कटिंग देत आहेत, काय करतायत त्यानंतरच्या त्या पुढच्या गोष्टी. परंतु सरांनी जसं सांगितलं की एकवीस तारखेला रिलीज होणार, तर तो रिलीजच होणार आहे. आणि आता मला डिरेक्टर साहेबांनी आदेश दिलाय की आता तो सिनेमा वेगवेगळ्या भाषेत करायचा तर त्याचं स्क्रिप्टिंग सुरू करा असं त्यांनी आम्हाला आदेश दिलाय. तर आता मला वाटतं कन्नडा, तेलुगू, तमिळ याही भाषेमध्ये हा सिनेमा डब होऊन प्रसारित करण्याचा त्यांचा मानस आहे. तर मला वाटतं सेन्सॉर बोर्डाचा रिस्पेक्ट करतो, निवडणूक आयोगाचा रिस्पेक्ट करतो आम्ही, आणि मला वाटतं होतं ती बऱ्यासाठी अशी एक मानसिकता आम्ही तयार करून ठेवली. आणि हा सिनेमा इथं चालणार होता तर आता तो सिनेमा त्या लेवलवर चालेल, कारण तुम्ही जितकं दाबताल तेवढं गुरुत्वाकर्षण निसर्गाचा नियम आहे, ते तिप्पट पद्धतीनं हे होत असतं. त्यामुळे पुनश्च एकदा मी माझ्या वतीनं चित्रपटाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि मीडियाला विनंती करतो की आतापर्यंत जसं प्रेम केलं त्यापेक्षा जास्त प्रेम करावं. धन्यवाद.